मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण रांगेत तासनतास उभी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने लाडकी बहीण योजना महिलांसाठी राबवली. या योजनेत कुटुंबातील एका महिलेला दर महिना पंधराशे रुपये पेन्शन योजना सुरू केली. मात्र सरकारने कागदपत्राच्या अटी आणि शर्ती ठेवल्यामुळे राज्यातील प्रत्येक सेतू केंद्रावर महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत आहे. महाड सेतू केंद्रासमोर उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या असल्याने मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण रांगेत तासनतास उभी असल्याचे पाहायला मिळत आहे. सर्वसामान्य नागरिकांकडून योजनेच्या अटी आणि शर्ती कमी करून योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत वाढवावी अशी मागणी सरकारकडे करताना पाहायला मिळत आहे.
आ, योजना चांगली आहे, पण त्यासाठी लाईन जी लावायला लागते त्यामुळे भरपूर त्रास होतोय.
त्याच्यामुळे त्रास होतोय.
खूप कागदपत्र पण गोळा करावी लागते, त्यामुळे वेळ भरपूर जातोय.
दहा वाजल्यापासून
दहा वाजल्यापासून, दहा अकरा वाजल्यापासून आम्ही उभेच आहोत.
कालचा कालचा दिवस कसा परत कागदपत्र अजून एक तास जातोय की दोन तास जातोय ते काय सांगू शकत नाही.
काल पूर्ण दिवस गेला.
नेट जातोय परत. एवढा हे एवढं तरी नको ना.
हे असं गावागावामध्ये तर असं कॅम्प लावायला पाहिजे, असं काय करायला पाहिजे.
गावोगाव कॅम्प लावा ना मग.
कॅम्प लावा म्हणजे एवढी गर्दी होणार नाही.
एकाच ठिकाणी एवढी गर्दी होणार.